आमदार रोहित आर आर पाटील यांनी विधानसभा अधिवेशनात मांडलेल्या सूचनेनुसार राज्य सरकारने सरकारी दवाखान्यात रोज वेगवेगळ्या रंगाची बेडशीट वापरण्याचा निर्णय घेतलाय. केरळच्या धर्तीवर रुग्णालयांमध्ये यांत्रिक धुलाई प्रणाली सुरू होणार असून पाचशे त्र्याण्णव दवाखान्यातील एकोणतीस हजार तीनशे पंधरा खाटांवरील बेडशीट दररोज बदलली जाणार आहे. सोमवार गुरुवार पांढरा, मंगळवार शुक्रवार हिरवा आणि बुधवार शनिवार गुलाबी रंगाची बेडशीट वापरली जाईल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी हा कार्यक्रम जाहीर केला. दिवंगत नेते आर आर पाटील यांच्याप्रमाणे त्यांचे पुत्र रोहित पाटील हे देखील लोकोपयोगी लक्षवेधी मांडून शासनाला निर्णय घेण्यास भाग पाडत आहेत. दहा महिन्यात रोहित पाटील यांच्या लक्षवेधींवर तीन शासन निर्णय झाल्याने त्यांच्या सक्रियतेचे सर्वत्र कौतुक होते.
त्या केरळ राज्यामध्ये आज सगळी दवाखाने मागतायत, सगळे स्टाफ मागतायत, पण एक जी गोष्ट आहे ज्या गोष्टीकडे आपण कोणच बघत नाही, प्रत्येक दवाखान्यातली बेडशीट आणि ब्लँकेट रोज बदलली गेली पाहिजे हा नियम अध्यक्ष महोदय आपल्याला सर्वांना घालून दिलेला आहे. पण राज्यातल्या अशा अनेक दवाखाने आहेत जिथं एक एक आठवडा कोण जात नाहीत. त्यामुळे अध्यक्ष महोदय, केरळ सारख्या राज्याने बेडशीटवरती प्रत्येक वार छापलेला आहे, रविवार, सोमवार, मंगळवार, आणि तिथला मेडिकल ऑफिसर अचानक एखाद्या दवाखान्यात भेट देतो आणि त्या वाराचं बेडशीट तिथं आहे काय तपासतो. त्यामुळे अध्यक्ष महोदय, चांगल्या पद्धतीची स्वच्छता तिथं ठेवली जाते, तशी परिस्थिती आपल्या राज्यातली नाही आहे. त्यामुळे एखादा सकारात्मक बदल असेल तर तो सकारात्मक बदल आपल्या राज्याने सुद्धा केला पाहिजे अशी विनंती मी आज या ठिकाणी करतो. आपण हे सगळे मुद्दे लक्षात घेत यावरती काहीतरी निर्णय घ्याल अशी अपेक्षा मी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द मी संपवतो.